आपण आता पोहोचलेलो आहोत इंद्रायणी नदीजवळ. तुम्ही पाहू शकता, आपण देवाच्या आळंदीमध्ये आहो. आणि आता 3:30 वाजले भाऊ, तरी पुण्यामध्ये एवढी गर्दी आहे का नाव देव सोडून. हा, बॉम्ब गर्दी आहे. रामकृष्ण हरी मंडळी, आता मी आलो नागपुरात, कारण की बसनं आलो आहे का नाही. आणि आता जायचं आहे मला ट्रेननं जायचं आहे. कुठं जायचं आहे ते तुम्हाला मग सांगतो, पण आता मी नागपुरात आलो आणि आता आपल्याला जाणे आहे. पाहू शकता भाई, लोक काय म्हणते याच्यावर लक्ष नाही द्यायचं, पण आपला ब्लॉगिंग चालू ठेवायचं. मित्रांनो, आता आपण पोहोचलो रेल्वे स्टेशन आणि आता मी चाललो वरतं प्लॅटफॉर्म नंबर 4वर, कारण की आपली ट्रेन आहे महाराष्ट्र एक्सप्रेस. मला जायचं आहे आता. भाऊ निवांत दिवसभर झोपलं का बाहेर न लागत ते. पाहू शकता, आमच्या ट्रेनमध्ये जेवण चालू आहे. आम्ही चाललेलो आहो आळंदीला. आळंदीला समाधी उत्सव आहे म्हणून आम्ही सर्वजण इथं जेवण करत आहोत. महाराज आम्हाला ट्रेनमध्ये मिळाले आणि माझं भाग्य की मला महाराजासंग जेवण करायचं म्हणजे आनंद भेटला, आई संग जेवण करायचा आनंद भेटला, इकडे बाबा संग आनंद भेटला जेवायचा. खूप खूप मी भाग्यवान आहो, आहे का नाही. ट्रेनमध्ये असं हे अचानक भेट होणं अलग गोष्ट राहते.
माऊलींची कृपा.
हे माऊलींची कृपा आहे, सर्व माऊलींचा आशीर्वाद आहे. आमच्या आता जेवण चालू आहे, इकडे पाहू शकता. आणि ट्रेनमध्ये मी सकाळीपासून मला बोर मारत होते एकदम ते. सकाळीपासून बसला मी 11 वाजतापासून, तर मला कमसे कम 6 वाजता तरी एकदम बोर मारलं ट्रेनमध्ये, झोपूनच राहिलो दिवसभर. आता मला महाराज भेटले आणि इकडे आई बाबा भेटले सर्वजण. आता एकदम मला आनंद वाटला की नाही आता आपण आळंदीला चाललो. <laughs> तर चला भेटतो. चला, आता कुठं आहे आपण? पुणे म्हणजे आता चाललो आम्ही आळंदीला काही वेळात. आता किती वाजले? 3:30 वाजले ना. आता आम्ही हाव पुण्यामध्ये, पुण्याच्या रेल्वे स्टेशनवर. लेफ्ट जात आहे वरी आणि आता आम्ही जाणार आहे आळंदी, देवाची नगरी आळंदी. चला तुम्ही पाहत राहा फक्त. सर्वांना शुभ सकाळ. पुण्यामध्ये आता आवाज बसलाय, सकाळचे 3:30 वाजल्या. आता आम्ही चाललो. महाराज आम्हाला ट्रेनमध्ये भेटले, मी एकटाच होतो, महाराज ट्रेनमध्ये भेटले. आम्ही खूप खूप आमचं भाग्य आहे बा. आता महाराज संग जायचं आहे आपल्याला आळंदी. चला भेटतो तुम्ही. 3:30 वाजले भाऊ, तरी पुण्यामध्ये एवढी गर्दी आहे का नाव देव सोडून. हा, बॉम्ब गर्दी आहे. लोक झोपते का नाही झोपत काही पता नाही. 3:30 वाजले तरी बॉम्ब गर्दी आहे. तिकडे पाहिलं तुम्ही ना आता व्हिडिओमध्ये, मोकार गर्दी.
आपण आता पोहोचलेलो आहोत इंद्रायणी नदीजवळ. तुम्ही पाहू शकता, आपण देवाच्या आळंदीमध्ये आहो. आणि आता मी चाललो आहो माझ्या मित्राकडे. तर आता पाहू शकता तुम्ही इथं मी इंद्रायणी म्हणजे मी मंदिराकडून आलो फिरत. पाहू शकता तुम्ही इथं आता सर्व भाविक भक्त आंघोळीला आहे. सकाळची वेळ आहे आता. आणि आता मी चाललो माझ्या मित्राच्या इथं. आम्हाला मी ना ट्रेनमध्ये एकटाच होतो, मग आम्हाला कोणतरी वडकी वडकी निघली, वडकी झाली, मग महाराज भेटले. त्याचं नाव होतं गोपाल महाराज पवार, ते होते संभाजीनगरचे, आहे का नाही. तर सारेजण वडकीत भेटले, बाकी एकटाच होतो म्हणा. आता मी एकटाच आहो, ते गेले आपल्या इकडे दुसऱ्या इकडे. आता मी चाललो माझ्या मित्राकडे. तर तुम्ही पाहू शकता आता आपण देवाच्या आळंदीत आहो. आणि आता समाधी सोहळा होतो रे मी इथं जाऊ आळंदीमध्ये. तर आपले ब्लॉग सर्व पहा, सबस्क्राईब करून घ्या. आता चला आपण जात आहो आपल्या मित्राकडे. देवाची आळंदी इंद्रायणी नदीवर आहे. हो, आपण आता कुठं आहो? श्री क्षेत्र आळंदीमध्ये. आणि तुम्ही पाहू शकता इकडे. आणि आपल्याला आता घ्यायला कोणाला सुचित भाऊ, तुम्हाला दाखवतो. हा दिसते. तर आता पाहू शकता आपल्याला घ्यायला कोणाला आहे. आनंद आला भाऊ आळंदीत येऊन. सुचित महाराज भक्ते हरिभक्त परायण मृदंगाचार्य महाराष्ट्रातले वैभव. चला आता आम्हाला घ्यायला आले आहे आणि आता आम्ही चाललो रूमवर. तर आता तुम्ही आता समाधी सोहळा होतो रे, ब्लॉगला सबस्क्राईब करून ठेवा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तवरीक नाही म्हणजे जवरीक आहे तवरीक चॅनल. मग आता अजून अजून व्हिडिओ भेटन पाहिले. चला ठीक आहे, आता मग दुसऱ्या ब्लॉगमध्ये भेटू. Bye bye.